जर आपल्याला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या pravasvata या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतची ती घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी विवेक मागे pravasvata या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही खूप खूप दिवसानंतर एक खरोखरच्या ट्रेकिंगवरती चाललेलो आहे. मित्रांनो, सकाळचे 5 वाजले. फायनली आम्ही निघालो आहे karjatच्या जवळ असलेले Sondai या किल्ल्यावरती.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तो इस वक्त हमारे पेट्रोल पंप में गाड़ियां में पेट्रोल भर चुका है और आज हमारे साथ कम दोस्त लोग हैं, 4 गाड़ियां हैं। इस वक्त हम लोग इधर बाइक पे जा रहे हैं। तो मेरे साथ है विवेक, गणेश, सिद्धेश, योगी, रोहित, सर्वेश और माइसेल्फ पाजी। तो चलिए बीच में आपको नए नए चीज़ों से भी अपडेट कराते हैं। तो let's go.
मित्रांनो, गाडी जास्त फास्ट चालवू नका, कारण की रस्त्यामध्ये जाताना कधीही कुठूनही कोणताही प्राणी येऊ शकतो. जसा आपला जीव महत्त्वाचा आहे तसाच त्यांचाही जीव महत्त्वाचा आहे.
मित्रांनो, आता आपण karjat चौक रस्त्यावर आहे आणि या रस्त्यावर राईट साईडला तुम्ही बघणार वावरले गाव आहे. इकडून पण गडावर रस्ता आहे जाण्यासाठी, पण आपण या मार्गाला नाही जाणार. आपण पुढे पण एक मार्ग आहे, आपण त्या रस्त्याने जाणार. तर चला, हा पहिला रस्ता इकडून जाण्यासाठी 2 ते 3 तास लागणार, पण आपण पुढच्या रस्त्यावर जाऊया. चला नंतर आपल्या बरोबर.
मित्रांनो, आता आपण बोरगाव फाट्याजवळ आलेलो आहे आणि हा तुम्ही बघू शकता हॉटेल ओमकार हा लँडमार्क आहे इकडचा आणि आपल्या राईट साईडला हा बोरगाव सोंडेवाडी जाण्यासाठी हा मेन बेस आहे.
नमस्कार मंडळी, आपण सोंडाई किल्ल्याच्या पायथ्याशी सोंडेवाडी या गावामध्ये आता पोचलो आहे. आपल्याला दिसतोय उजव्या साईडला सोंडाई किल्ला आहे. सो आपल्याला या रोडनी वर जायचं आहे. बोरगाव फाट्यापासून आपण आतमध्ये येईपर्यंत रस्ता खूप वाईट असल्यामुळे आपल्याला शक्यतो फोर व्हीलर टाळावे. आपण टू व्हीलर किंवा बाईकचाच वापर करून इकडे येण्याचा हा उत्तम मार्ग आपण धरू शकतो. तर आपण बघूया पुढच्या वाटेकडे, आपल्या उजव्या बाजूने सरळ किल्ल्याकडे जाऊया.
आपण आता गडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. सोंडाई किल्ल्याला इथून उजवीकडून सरळ जाण्यासाठी मार्ग आहे. आपण सगळी मंडळी आपली गाड्या लावून आम्ही पार्क केलं इथेच खाली. इथून आता पुढे चालत चालत उजव्या बाजूने गडाच्या वर प्रस्थान होऊया. चला.
मित्रांनो, गडावर चढताना 10-15 मिनिटाचा खडताळ रस्ता येईल. तो संपल्यानंतर एक सपाट जागा येईल. ती सपाट जागेनंतर उंबराचं एक झाड आहे, तिकडून आपल्याला लेफ्ट मारून गडाच्या जाण्याची दिशा आहे. मित्रांनो, Sondai या किल्ल्यावरती गडावरती चढताना रस्त्याने येताना एक निसरडा हा पॅच येतो असा. हे सांगण्याचं कारण तुम्हाला असं आहे की तुम्ही पावसामध्ये ट्रॅकिंग करताना प्रॉपर शूज घालून या. कोणी सँडल, स्लीपर असं काय घालून येऊ नका, कारण की रस्ता हा खूप स्लिपरी आहे. तुम्ही जाताना तुमचे पाय बी स्लिप झाले की तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता. पण प्लीज काळजी घ्या आणि प्रॉपर शूज बीज घालून या.
खूप कठीण परिस्थिती आहे. त्यावेळेस आमचे मावळे कसे चढत असतील काही माहिती.
आणि तू एक मावळा आहेस नकली.
आम्ही नकली मावळे आहेत.
आम्ही नाही, तू. मेरे को तो कैसा तो लग रहा है रे, दिल धक धक कर रहा है.
हे असं कुदी मारते. खूप कठीण प्रवास आहे. खूप उंच आहे हा गड, पण काय करणार, काही झालं तरी आम्ही हिंमत नाही हरणार. आम्ही गड जिंकूनच राहणार. चला माझ्याबरोबर.
तर मित्रांनो, अतिशय दमछाक करून आपण शेवटी गडाच्या माथ्यावरपर्यंत आलो आहे आणि आपण इथे पाहत असाल, इथे आपल्या दोन पाण्याच्या टाका दिसत आहेत. तर याचा अर्थ बहुतेक आपण या गडाचा उपयोग आजूबाजूच्या परिसरात जसं प्रबळगड, कलावंतीण, इर्शाळगड, मोरबे धरण आणि आजूबाजूच्या विस्तीर्ण पसरलेल्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी मुख्यतः करत असावा. तर आपण आता अजून एक वरती आपल्याला दोन शिड्या दिसत आहेत त्या मुख्य भागावर जाण्यासाठी, तर आपण बघूया पुढे.
आपण इथे पाहत आहात, इथे दोन खांबची टाकी आहे आणि याचं पाणी अतिशय पिण्यायोग्य नाही आहे. आणि इथे पुढे एक टाकी आहे, तिथे रस्ता निसरडा असल्याकारणाने आपण तिथे जाऊ शकत नाही आहे. बहुतेक या त्या काळी दूरदृष्टीने खोदण्यात आल्या असतील, पण त्याची एकदम दुरावस्था झाली आहे.
दुर्गे दुर्गड
जय सोंडाई माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी,
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. मित्रांनो, आपण अशा प्रकारे गडाच्या वरच्या माथ्यावर आलेलो आहे. आई सोंडाई देवीचं आपण दर्शन घेतलेलं, खूप छान वाटलं दर्शन घेऊन. या किल्ल्याला पण सोंडाई देवीच्या नावाने सोंडाई किल्ले म्हणून नाव प्रसिद्ध झाले. पण आजूबाजूला बघू शकतो, ह्या साईडला प्रबळगड आणि कलावंतीण आहे, मोठे मोठे दुर्ग आहेत आजूबाजूला. या साईडला आपल्या उजव्या बाजूला matheran ची रांग आहे पसरलेली. तो आजूबाजूचा परिसर खूप छान वाटतो. पावसाळ्यामध्ये इथे आलं तर छान वाटेल प्रत्येकाला. थोडं वर चढताना थोडी दमछाक झालेली आहे आमची, कारण थोडंसं एकदम रॉक पॅच वगैरे आहे 2-3 मध्ये मध्ये, तो चढताना थोडंसं काळजी घ्यावी लागते. पण वर आल्यावर एकदम बरं वाटतं. तर आम्ही परतीच्या मार्गावर लागू, खाली उतरू आणि आमच्या घरच्या मार्गाला.
फ्रेंड्स,
आज हम लोग सब Sondai इधर गांव में Sondai किला पे आए थे और काफ़ी हमारा जो pravasvata group है, जो यूट्यूब चैनल है, आप ज़रूर सब लोग देखना। और अभी नीचे उतरते उतरते बीच में हमारे कुछ दोस्तों हमारे साथ में मिले, जो उनका भी यूट्यूब चैनल बहुत जल्दी आ रहा है। और <clears throat> मैं उम्मीद करता हूँ कि जैसे हमको सक्सेस मिल रही है उनको भी बहुत सक्सेस मिले। और गढ़ से आके इस वक्त रेस्ट ले रहे हैं। बहुत टफ गढ़ है। एक तो यहाँ पे पानी की बड़ी दिक्कत है, साथ में नींबू पानी नहीं मिलता है, कुछ खाने के लिए नहीं मिलता है। आप अर्ली मॉर्निंग आइए सवेरे सवेरे तो अच्छा है, अपने साथ पानी लाइए, कुछ फूड वगैरह लाइए, क्योंकि ये टाइम पे अगर इस वक्त दोपहर के 12-1 बजे, 11 बजे, 10 बजे आओगे तो नहीं चलेगा, क्योंकि बहुत ही टफ है। एक्चुअली टफ नहीं बोल सकते हम, बट गढ़ है, पथरीला रास्ता है, मट्टी है और बारिश का सीज़न है, अभी स्लिपरी है, तो बहुत मुश्किल होती है। अच्छे से अच्छा जो ट्रैकर है वो भी थक जाएगा यहाँ पे आके, क्योंकि एक तो सितंबर का महीना है जहाँ पे बारिश ख़त्म होने को आती है, तो मौसम अच्छा होता है, बस इस वक्त कड़ी धूप निकली है। तो मैं चाहूँगा कि हमारे दोस्त लोग भी कुछ बोले हमारे चैनल के लिए। तो
हाय, मी विशाल कदम, राहणारा कळंबोली, पनवेल. आज Sondai किल्ल्यावरती आलो. मध्येच प्रवासवाटामधले काही मेंबर्स आणि फाउंडर्स भेटले. त्यांना भेटून खूप बरं वाटलं. काही चांगल्या गोष्टी सांगितल्यात त्यांनी आणि काही गोष्टी अशा त्यांच्याकडून शिकायला भेटल्या की आम्ही शेवटपर्यंत विसरू शकत नाही. Thank you for that.
Thank you.
Thank you.